नमस्कार, मीडिया भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. लोकसभा निवडणुकांची घोषित तारीख जवळजवळ येऊ लागली आहे, परंतु अद्यापपर्यंत महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातली धुसफूस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. आज प्रकाश आंबेडकरांनी एक खळबळजनक ट्विट केलं आहे आणि संजय राऊत जे शिवसेनेचे एक प्रमुख नेता आहेत, संजय राऊत यांच्या विरोधात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी ते विश्वासघात करत असल्याचा, पाठीत सुरा भोसकत असल्याचा आरोप केलेला आहे. संजय राऊत यांना प्रकाश आंबेडकरांनी ट्विट करून विचारलं आहे की वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीचा एक सहकारी घटक असेल तर तुम्ही आम्हाला बैठकांना का बोलावत नाही. त्यासोबत या ट्विटमध्ये प्रकाश आंबेडकरांनी एक गौप्यस्फोट केला आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की सिल्वर ओकवर जी बैठक झाली होती त्या बैठकीत अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये उमेदवार दिला पाहिजे असा आग्रह संजय राऊत आपण धरलात आणि हा कुठला आघाडीचा धर्म आहे? एका बाजूला सोबत यायचं आणि दुसऱ्या बाजूला पाठीमागून या पद्धतीचे विश्वासघाताचे प्रकार करायचे, तर हा कुठला आघाडीचा धर्म आहे असा सवालसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊत यांना विचारलेला आहे. सुरुवातीचा एक टप्पा असा होता राजकारणाचा गेल्या वर्षीपर्यंत की वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांची एकमेकांशी आघाडी असेल आणि ही आघाडी जी आहे ती महाविकास आघाडीचा घटक पक्ष असेल अशा प्रकारचं वातावरण होतं. परंतु आता निवडणुका जशा जवळ आलेल्या आहेत तसं दिसून येतं आहे की शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये सुद्धा फारसा आलबेल नाही आहे.